नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कार्तिक पौर्णिमा या दिवशी 750 वाती लावणे विशेष महत्त्वाचे आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्याची आरास केला जातो. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. तसेच गड किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. दिव्यांनी सजवली जातात. रांगोळी सुद्धा दिव्याच्या मदतीने काढली जाते. तसेच या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधकार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. तर या दिवशी विशेष महत्त्व म्हणजे 750 वातीचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुरांच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाची सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास आहे पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा नक्की लावू शकताय. तसेच या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो. दिवे लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार याचा अंधार दूर व्हावा हीच प्रार्थना आहे.